मला वाटत नाही आता तो आरोपी जो काही व्यक्ती एक राहिलेला आहे तो काही सापडणार नाही. जी काही सुरुवातीचं जे काही आपण समीकरण त्या भागातले बघतो, जेव्हा काय एखादा काही विषय त्यांच्या अंगलट येतो तो तो माणूस कधीच सापडत नाही असं दिसतं. आणि मला वाटत नाही हा माणूस सापडेल तुम्हाला.
सापडणार नाही का?
जे काही झालं असेल त्याच्यासोबत, ह्याच्या ह्याच्या आधी सुद्धा अशा काही गोष्टी झाल्या आहेत. एखादा विषय जर अंगलट आला तर तो माणूस कधी भेटतच नाही असा उद्योग तिथं झालेले. आणि तुम्ही बघत असताल की प्रत्येक जण आज कुठं ना कुठं देशमुख अण्णा म्हणजे ह्यांच्या कुटुंबाला, संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटतोय, अटक होते, वाल्मिक कराड अटक झालाय, हे बघून ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झाले, अशा पद्धतीची घटना तिथं घडल्यात, जे आतापर्यंत दबावामध्ये होते ते लोक पुढे आले आणि ते पुढे येऊन मोकळेपणाने मोकळ्या श्वासाने बोलतात. तरी सुद्धा या प्रकरणापर्यंत फास्ट ट्रॅकवरती हे प्रकरण चालवून आणि प्रशासनाला जर मोकळा श्वास मोकळ्या मनाने जर काम करायचं असेल तिथे, तर धनंजय मुंडे साहेबांना जर राजीनामा घेतला तर या विषयामध्ये जे जे कुणी गुन्हेगार आहेत किंवा अजून काही गुन्हे समोर येतील, लोक अजून मोकळ्यापणाने तिथं बोलतील. माझा संशय आहे, जर हे बघा, एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी पकडायचं ठरवलं की तो चोवीस तासात सापडतो, चोवीस तासात सापडतो. काहीतरी घातपात त्याच्या जीवाशी झाला असेल मला असं वाटतं.